नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
मराठा समाजाच्या पाचशे मुले व मुली यांच्या वसतिगृह इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून nashik येथे डेअरीच्या जागेवर मराठा समाजाच्या पाचशे मुले व पाचशे मुली यांचे वसतिगृह, त्याचप्रमाणे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी या संस्थेचे विभागीय कार्यालय या कामाचे भूमिपूजन उद्या दुपारी तीन वाजता राज्याचे मुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते संपन्न होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. त्र्यंबक रोड परिसरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नातून छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी या संस्थेच्या माध्यमातून सुमारे पाचशे मराठा मुली व पाचशे मराठा मुले यांच्यासाठी वसतिगृह बांधण्याचे काम मंजूर करण्यात आले आहे. हा संपूर्ण प्रकल्प जवळपास एकशे अठ्ठावन्न कोटी नव्याण्णव लाख नव्वद हजार आठशे तीस रुपयांचा असेल. प्राध्यापक देवयानी फरांदे यांनी मराठा समाजातील मुले व मुली त्याचप्रमाणे धनगर समाजातील मुलामुलींसाठी हे वसतिगृह बांधण्यात येणार आहे. यातून समाजातील बहुतांश विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी nashik येथे राहण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. या पत्रकार परिषदेत आमदार देवयानी फरांदे, विजय हाके, व्यंकटेश मोरे, पप्पू माने, चेतन शेलार, नाना बच्छाव, बापू शिंदे, खंडेराव पाटील, प्रफुल्ल वाघ, करण गायकर, सुनील फरांदे, शैलेश कुठे, उद्धव निमसे, अनिल भालेराव, बागल महाराज, विक्रम गायधनी उपस्थित होते.
राज्याच्या महायुती सरकारचं मी मनापासून मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. फरांदेताईंचं मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो की अतिशय महत्त्वाचा विषय मार्गी लागला. मुलामुलींचं हजार व्यवस्था असलेलं मुलामुलींचं अद्ययावत वसतिगृह त्यांनी केलं, त्यांच्या मनापासून धन्यवाद.
गुरुदेव, मी विजय हाके, मी nashik जिल्हा सकल धनगर समाजाच्या वतीनं महायुती शासनाचे खूप खूप आभार मानतो. समाजदृष्टीनं आजचा दिवस हा एकदम सोन्याचा दिवस आहे. सगळे लोक आरक्षणाच्या साठी लढत आहेत, पण आरक्षणाने समाजाला काय मिळेल आणि त्याचा कितपत फायदा होईल याबद्दल सगळे साशंक आहेत. पण ह्या आरक्षणामध्ये सुद्धा एक शैक्षणिक पात्रता, एक बौद्धिक पात्रता त्याची यावी याच्यासाठी त्याचं शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या महत्त्वाच्या कामासाठी शासनाने शंभर मुलं आणि शंभर मुलींसाठी त्रेचाळीस कोटी किमतीचं एक वसतिगृह मंजूर केलं आणि प्रत्यक्ष त्याचं काम सुरू होत आहे. उद्या त्याचं भूमिपूजन आहे. त्याबद्दल मी महायुती शासनाचं खूप आभार मानतो. तसेच या वसतिगृहासाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली ते माननीय DevendraFadnavis साहेब, माननीय महादेवजी जानकर साहेब आणि फरांदेताई यांचं आभार मानतो. पुढच्या काळामध्ये शासनाच्या वतीने विखे साहेब असोत, फडणवीस साहेब असोत, यांनी पण खूप मोलाचं सहकार्य केलं. आमचे नेते पडळकर साहेब, गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी पण खूप पुढाकार घेतला आणि त्यांच्या खांद्याला खांद्या लावून देवेंद्रताई फरांनी प्रत्येक पावलावर आम्हाला मदतीचा हात दिला, आमचा उत्साह वाढवला. त्याबद्दल मी आम्ही या सगळ्या लोकांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra, जय अहिल्या.
पंचवीस वर्षांपासूनचा अनुभव आहे की जनतेची प्रामाणिकपणे सेवा केली तर जनता आपल्या कायम पाठीशी राहते आणि काम करत असताना कोण पाठीशी राहिले मला माहीत नाही आहे, परंतु माझ्या मराठा समाजाच्या मुला मुलींसाठी, धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी ह्याही पलीकडे जाऊन रमाबाई आंबेडकर वसतिगृह देखील मी माझ्या वसतिगृहा माझ्या मतदारसंघामध्ये उभं केलं आहे. आणि नुसतं आपण त्याला निधी आणला त्याच्यापुरतं थांबलं नाही, तर अतिशय शहरातल्या चांगल्या आर्किटेक्टकडनं त्याचं डिझाईन करून त्याच्यामध्ये पूर्णतः लक्ष टाकून ते वसतिगृह किती छान आणि सुंदर आपण करू शकतो की ज्याच्यामध्ये त्यांना M P S C U P S सीसाठीचं प्रशिक्षण मिळू शकतं आहे, त्यांच्यासाठी त्या ठिकाणी जिम असणार आहे, मेडिटेशनसाठीच्या तिथं हॉल असणार आहे, अतिशय अद्ययावत अशी अभ्यासिका असणार आहे, वायफायची सुविधा राहणार आहे, भोजनालय राहणार आहे आणि अशा पद्धतीच्या ह्याच्यामध्ये आपण दोन्ही वसतिगृह आज उभी करत आहोत, ह्याचा मला मनापासून आनंद होत.
जबाबदारी न्याय हक्काची.